केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सह्याद्री अतिथीगृहात पोहोचले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीची शक्यता. बारामतीतून विधानसभा न लढण्याचे अजित पवारांचे संकेत. राजकीय चर्चांना उधाण तर विरोधकांची टीका. गिरीश महाजनांच्या दौऱ्यानंतर इंदापुरात फलकबाजी. शरद पवार, हर्षवर्धन पाटलांचे झळकले फलक. हर्षवर्धन पाटील तुतारी हाती घेणार का याकडे लक्ष. भाजपा लालबागच्या राजालाही गुजरातला नेईल. अमित शहांच्या मुंबई दौऱ्यावर संजय राऊतांची टीका. हडपसर मतदारसंघात महायुतीत मिठाचा खडा. राष्ट्रवादीच्या आमदाराविरोधात भाजपानं थोपटलं दंड. मांजरी उड्डाण पुलाच्या नामफलकासह कार्यकर्त्यांनी फासलं काळं. राष्ट्रवादीच्या जाहिरातीवरून महायुतीत ठिणगी. योजनेवरून महायुतीत श्रेयवादाची लढाई. मणिपूर हिंसाचारामध्ये कुकी अतिरेक्यांनी सोडलं रॉकेट. हिंदू मैतेई समाजावर रॉकेट हल्ला. मणिपूर मुख्यमंत्र्यांची केंद्राकडे मदत याचिका. कारगिल लढाईमध्ये होता पाकड्यांचा सहभाग. पाकड्यांच्या लष्कर प्रमुखाने प्रथमच केलं कबूल. लालबागच्या राजाला भरभरून दान. राजाच्या चरणी सोने, चांदी आणि रोख रक्कम अर्पण. 1.5 दिवसांचा पाहुणचार आटोपून बाप्पा निघाले गावी. पुढच्या वर्षी लवकर या म्हणत लाडक्या बाप्पाला दिला निरोप.